ताई सगळ्यांना सांगते, चांगल्या लोकांना मतदान द्या. आणि माझ्याकडनं तर मी सांगते पहिल्यांदा तरी माझ्याकडनं.
सुलक्षणा ताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. सुलक्षणा ताई, तुम आगे बढ़ो.
लांडेवाडीमध्ये फूट पाडून कोणी राजकारण करू नये. आता आमचं फुलेनगर जे 2017 नंतर विकसित करण्यासाठी म्हणजे SRA करण्यासाठी जो काही इनिशिएटिव्ह घेतला गेला त्यामध्ये नागरिकांना विश्वासातच घेतलं नाही. नागरिकांना जबरदस्ती करून त्यांच्या हाताला धरून घराबाहेर काढून त्यांची घरं खाली करून घेतली. लांडेवाडी त्या दहशतीला खतपाणी कधीच घालत नाही आणि घालणारही नाही याची मला खात्री आहे. SRA प्रकल्प त्यांना हवा असेल तेव्हाच, त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय राबवला जाणार नाही, ही मी या माध्यमातून आज खात्री देते. तुम्ही आहात म्हणून मी आहे आणि तुमच्यासाठी ही सदैव तुमची बहीण तुमच्या पाठीशी उभी असेल. आमच्या इथे ती संस्कृती आहे का विकृती आहे माहीत नाही, प्रत्येक वेळेस महिलांनाच विरोध करायचा.
नमस्कार, मी सनी ताटे, Jan Mahaparvमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आत्ता आपण आहोत पिंपरी विधानसभेतील भोसरीमधील लांडेवाडी या ठिकाणी. या ठिकाणी अनेक वर्षांपासून सुलक्षणा शिलवंत या काम करत आहेत नगरसेवक म्हणून. 2017ची देखील निवडणूक त्यांनी याच ठिकाणाहून लढवली होती. त्यानंतर 2024मध्ये विधानसभेची निवडणूक त्यांनी लढली होती. 72,000चं वोटिंग त्यांनी घेतलं होतं. या प्रभागात त्यांचे भरपूर काम आहेत. आता त्यांचा प्रचाराचा इथं दौरा निघालेला आहे. काय भावना आहेत जाणून घेऊयात. ताई, काय सांगाल, 2017ला या ठिकाणी तुम्ही नगरसेवक होतात, आता पुन्हा एकदा प्रचारासाठी या ठिकाणी आलात, काय भावना आहेत?
खरं तर आमचा लांडेवाडी परिसरात सगळे नागरिक अतिशय एकोप्याने राहतात आणि यांच्या काहीच अपेक्षा नसतात. फक्त आमच्या मूलभूत गरजा, मूलभूत सोयीसुविधा आम्हाला वेळेवर मिळाल्या पाहिजेत एवढ्याच त्यांच्या अपेक्षा असतात. सर्वजण प्रत्येक घरात, प्रत्येक कुटुंबात कोणी ना कोणीतरी चांगल्या याच्यावर कामं करतात, पैसे स्वतःचे स्वतः कमवतात, त्यामुळे त्यांना वेगळ्या काही अपेक्षा नाहीत. पण आमची लांडेवाडी एकत्रित राहिली पाहिजे. लांडेवाडीमध्ये फूट पाडून कोणी राजकारण करू नये अशा प्रकारच्या या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. या प्रभागात काम करत असताना आपला हा प्रभाग खूप मोठा आहे आणि या ठिकाणी 4 स्लम आहेत आणि प्रत्येक स्लमच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता आमचं फुलेनगर जे 2017 नंतर विकसित करण्यासाठी म्हणजे SRA करण्यासाठी जो काही इनिशिएटिव्ह घेतला गेला त्यामध्ये नागरिकांना विश्वासातच घेतलं नाही. नागरिकांना जबरदस्ती करून त्यांच्या हाताला धरून घराबाहेर काढून त्यांची घरं खाली करून घेतली आणि जर आम्हाला आमच्यासोबत नाही राहिलात, आम्हाला मतदान नाही केलं तर तुम्हाला घरं देणार नाही, अशा प्रकारची दमदाटी करून आत्ताचं राजकारण जे चालू आहे त्याच्यासाठी लांडेवाडीकर अतिशय सज्ज आहेत की त्यांना माहिती आहे की आपल्या घरांवर, आपल्या हक्कावर कोणी बाधा आणणार नाही, त्याच्याच मागे लांडेवाडीकर उभे राहणार आहेत. ज्या पद्धतीने फुलेनगरमध्ये दहशतीचं वातावरण केलंय, लांडेवाडी त्या दहशतीला खतपाणी कधीच घालत नाही आणि घालणारही नाही याची मला खात्री आहे. त्यांची एकोपा, त्यांची एकजूट ही कायम राहावी. SRA प्रकल्प त्यांना हवा असेल तेव्हाच, त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय राबवला जाणार नाही, ही मी या माध्यमातून आज खात्री देते. कारण लोक ज्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जायचे ते सगळे व्यावसायिक आहेत.
आणि त्या सगळ्या व्यावसायिकांचा आता डोळा शहर लुटून झालंय, पण आता फक्त झोपडपट्टीमधून काय मिळतंय का, त्याच्यासाठी त्यांना या निवडणुका लढायच्या आहेत. आमची कामं आमच्या जनतेला आमच्याकडून मात्र त्यांच्यासोबत त्यांच्या विश्वासाने आम्ही कायम राहावं अशाच प्रकारच्या अपेक्षा आहेत. त्यामुळे त्यांच्या विश्वासाला, त्यांच्या अपेक्षांना कधीही तडा जाऊ देणार नाही. या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी या लांडेवाडीतील सगळ्या नागरिकांना आश्वासित करते, तुम्ही आहात म्हणून मी आहे आणि तुमच्यासाठी ही सदैव तुमची बहीण तुमच्या पाठीशी उभी असेल. कोणतीही अडीअडचण असेल तुम्ही या बहिणीला कधी हक्काने आवाज द्या, मी तुमच्यासोबत असेल आणि कोणाच्याही दमदाटीला, कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका, एवढं मात्र मी या ठिकाणी तुम्हाला सांगते आणि थांबते. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
ताई, आता आपण बघतोय की तुम्ही पॅनलमध्ये दोघंच आहात. खरं तर अनेक ठिकाणी राष्ट्रवादीची युती झालेली पाहायला मिळते, पण पिंपरी विधानसभेत अशा काही घटना घडलेल्या आहेत ज्यामध्ये पॅनलमध्ये फक्त तुम्ही दोघंच आहात, बाकी राष्ट्रवादी तुमची लढत राष्ट्रवादीशीच आहे. कसं पाहता याकडे?
खरं तर मला या गोष्टीवर हसायला येतं. अख्ख्या शहरात राष्ट्रवादी एक आहे, परंतु या प्रभागामध्ये मात्र राष्ट्रवादीचे दोन भाग आहेत. याचा फटका कुणाला बसेल हे 16 तारीख सांगेल तुम्हाला. प्रत्येकाचे प्रत्येकाशी संपर्क चांगला आहे आणि यावेळेस इतके पक्ष फुटलेत, लोक स्वार्थासाठी ज्या काही राजकीय तडजोडी करतात हे जनतेला माहिती आहे, जनतेला ठाऊक आहे. शहरात सगळीकडे शरद पवारांची मतं पाहिजेत, पण शरद पवारांसोबत एकनिष्ठ थांबलेल्या सुलक्षणाला मात्र तिकीट द्यायचं नाही आणि आमच्या राष्ट्रवादीत घ्यायचं नाही, हा बालहट्ट एका नेत्याने केलेला आहे. त्या नेत्याचं पण वय खूप आहे, मी बालहट्ट आवर्जून म्हणतेय, त्या नेत्याचं वय खूप आहे, पण त्या वया इतका मोठेपणा त्यांनी दाखवायला पाहिजे होता, तो त्यांनी दाखवला नाही. त्यामुळे ज्या काही निकाल येतील, जे काही या प्रभाग क्रमांक 20 कडे सगळ्यांचंच लक्ष आहे की इथे लढत खरी राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादीच आहे. आम्ही फक्त दोनच गटात या प्रभाग क्रमांक 20 मध्ये आम्ही निवडणूक लढत आहोत. त्यामुळे आम्ही मैत्री कोणाची करायची हे आम्ही ठरवू, हा येणारा काळ ठरवेल आणि जनतासुद्धा ठरवेल की आपल्याला आपल्यासोबत आपल्या शाश्वत विकासाची आश्वासनं कोण देणार आहे, त्यांच्यासोबत ही जनता नक्की थांबेल याचा मला विश्वास आहे.
खरं तर ताई, तुम्ही जे बालहट्टाचं तुम्ही वक्तव्य केलं, त्या बालहट्टाची कारणं काय वाटतात की तुम्हाला सतत विरोध का केला जातोय?
आमच्या इथे ती संस्कृती आहे का विकृती आहे माहीत नाही, प्रत्येक वेळेस महिलांनाच विरोध करायचा. प्रभाग क्रमांक 20चं राजकारणच असं आहे, प्रत्येक वेळेस जी महिला पुढे जाते, जी स्वतःच्या ताकदीवर पुढे जाते, जी स्वतःच्या बुद्धिचातुर्यावर आणि मेरिटवर पुढे जाते, त्या महिलेला डावलण्याचा प्रयत्न करण्यात या नेत्यांनी अनेक वर्ष त्यांनी त्याच्यामध्ये त्यांची हुशारी समजलेली आहे. परंतु प्रत्येकामध्ये काहीतरी कॅलिबर असतं, प्रत्येकाचा संपर्क असतो, प्रत्येकाच्यामध्ये काही ना काहीतरी समाजासाठी करण्याचं कौशल्य असतं आणि ते तुम्ही डावलू शकत नाही. तिकीट देणं हे तुमच्या हातात आहे, परंतु मतदान करणं हे जनतेच्या हातात आहे. त्यामुळे जनता ठरवणार आहे यावेळेस बटन कुठलं दाबायचं, अन्यायाविरुद्ध बटन दाबायचं, न्यायासाठी लढायचं की जी मुलगी आज मला पॅनल करता येत होता पण मी पॅनल का नाही केला, मी पॅनल का नाही केला त्याचं कारण आहे की मला दाखवायचं आहे की तुमच्याकडे कितीही ताकद असेल, तुमच्याकडे कितीही पैसा असेल, परंतु जनता मात्र लढणाऱ्यांसोबत असते. जनता मात्र जे विश्वास ठेवून, जनतेला विश्वासात घेऊन जे काम करतात त्यांच्यासोबत असते. त्यामुळे आम्ही दोन गटांवर लढतोय आणि जनता आम्हाला न्याय देईल याची आम्हाला खात्री आहे.
ताई, खरं तर ही निवडणूक आता 20 मधील धनशक्ती विरुद्ध निष्ठावंत अशी ठरली आहे, अशी प्रभागात चर्चा आहे, याबद्दल काय सांगाल?
खरं तर ही चर्चा सगळीकडेच आहे, परंतु आपल्यालाही माहिती आहे जनता त्रस्त आहे. धनशक्ती म्हणजे काय हो? 500 रुपये निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी 500 रुपये, आणि त्या 500 रुपयावर तुम्ही 5-5 वर्ष गोरगरिबांच्या टाळूवरचं लोणी खाऊन राज्य करता, तर जनतेला सुद्धा कळतं. जनता काही भोळी नाही आहे, जनता सुज्ञ आहे, जनतेला माहिती आहे कुठे बटन दाबायचं आहे, कोणाला आपण विश्वासात घ्यायचं आहे आणि कोणासोबत राहायचं आहे. आज उघडपणे जनता प्रचार करणार नाही आहे, कारण जनतेला दबावात घेतलं जातं आहे, जनतेला दमदाट्या केल्या जात आहेत की आम्ही तुम्हाला घरं देणार नाही, आम्ही तुमच्याशी हे करू, तुमची टपऱ्या उठवू. जे काही राजकारण, चुकीचं राजकारण करून अनेक वर्ष या व्यक्तींनी जी काही सत्ता स्वतःच्या हातात ठेवलेली आहे ती जनता लोकांना वेठीस धरतीये. परंतु जनता, जी मतदार जनता आहे, जी मायबाप जनता आहे, ती स्वतःच्या हक्कासाठी, त्यांना माहिती आहे की सुलक्षणा शिलवंतला आपल्याकडून काहीच अपेक्षा नाही आहेत. ती आपल्या हक्कासाठी, आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी, आपल्याला जी काही शाश्वत विकास आहे ते करण्यासाठी सुलक्षणा शिलवंत राजकारणात आहे. त्यामुळे जनता नक्कीच मला न्याय देईल, माझ्यासोबत राहील हा विश्वास आहे. आणि येणाऱ्या 16 तारखेला जनशक्तीचा विजय होतोय का धनशक्तीचा विजय होतोय आपण नक्कीच पाहाल.
प्रभाग क्रमांक 20 मधल्या नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभाग क्रमांक 20च्या नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल की कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. 200-500 रुपये देतील आपल्याला आणि भोली मोठी आश्वासनं करतील, त्या आश्वासनांचा तुम्ही अनुभव अनेक वर्ष घेत आलेला आहात. मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आश्वासन देणार नाही, मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं गाजर देणार नाही, परंतु जी काही कामं, जी अपेक्षा तुम्हाला नगरसेवकांनी कराव्या अशा वाटतात ती कामं तुमच्यासाठी, तुमच्या हक्कासाठी, तुम्हाला न्याय देण्यासाठी आणि तुमच्या सर्वांगीण विकासासाठी ही सुलक्षणा शिलवंत तुमच्यासोबत आहे. त्यामुळे तुम्ही योग्य निर्णय घ्या, तुम्ही योग्य माणसाला म्हणजे काम करणाऱ्या माणसांना निवडा. तुम्हाला सांगितलं जाईल 4-4 बटणं एकसारखी दाबा असं सांगून लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु जनतेला माहिती आहे आणि जनतेचं ठरलंय कोणाला निवडून द्यायचंय, त्यामुळे आम्ही फक्त 16 तारखेची वाट बघतोय.
खूप खूप धन्यवाद ताई.
रामकृष्ण हरी, अरे रामकृष्ण हरी.
खरं तर या होत्या प्रभाग क्रमांक 20 मध्ये थांबलेल्या सुलक्षणा शिलवंत. प्रभाग क्रमांक 20 मध्ये मोठी लढत आपल्याला पाहायला मिळते. येत्या 15 तारखेला निवडणूक होणार आहे आणि 16 तारखेला तर चित्र स्पष्ट होणार आहे. येत्या निवडणुकीत काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी सनी ताडे, पिंपरी चिंचवड, लांडेवाडी.